नमस्कार मंडळी, अगदी मऊ खुसखुशीत गोड आणि करायलाही सोपी अशी तिळगुळ वडीची रेसिपी आज मी घेऊन आलेली आहे. तर सध्या मकर संक्रांतीसाठी किंवा हळदी कुंकूच्या कार्यक्रमासाठी वगैरे तुम्ही या पद्धतीची तिळगुळ वडी सहज बनवू शकता आणि अगदी झटपट होते. खायलासुद्धा एकदम नरम मऊसूत, ज्यांना दातसुद्धा नाही ते लोकसुद्धा मस्त असे खाऊ शकतात. लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडणारी. आणि ते बघू शकता एका हाताने सुद्धा सहज तुटली जाते, इतकी ती खुसखुशीत बनते. चिवट होत नाही, चिकट होत नाही की हाताला वगैरे लागत नाही. अगदी मऊ खुसखुशीत आणि मस्त चवीला सुद्धा सुंदर बनतात. तर इथे बघू शकता मी मस्त अशा तिळगुळ वड्या इथे बनवून घेतलेल्या आहेत. तर त्यासाठी मी इथे एक वाटी, तुम्ही कोणत्याही वाटीचं तुमच्याकडे जी असेल त्या वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. आता मी इथे एक वाटी शेंगदाणे चांगले सहज सोलले जातील असे खरपूस भाजून घ्यायचे आहेत. आता शेंगदाणे भाजल्यानंतर ते थंड करण्यासाठी ठेवून देऊया आणि याची सालसुद्धा आपल्याला काढून घ्यायची आहे. त्याचबरोबर त्याच वाटीने मी इथे एक वाटी तीळ घेतलेले आहेत पांढरे. आता ते सुद्धा आपल्याला चटचट आवाज होईल इतपत खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. तीळ पटपट भाजायचे आहेत, जर ते करपले तर त्याचा कडवटपणा येऊ शकतो, त्याच्यामुळे सतत हलवत राहायचं आहे. आता तीळसुद्धा थंड होण्यासाठी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. आता या दोन्ही गोष्टी आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायच्या आहेत. या दोन्ही गोष्टी थंड होईपर्यंत आपण एका ताटाला किंवा तुमच्याकडे जी प्लेट अवेलेबल असेल त्याला तूप लावून घेऊया, जेणेकरून आपल्याला यामध्ये वडी थापता येईल. तर इथे मी तूप लावून एका ताटाला ठेवून दिलेलं आहे. आता या दोन्ही गोष्टी आपल्याला शेंगदाणे आणि तीळ आपल्याला मिक्सरमधून वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने टेक्स्चर त्याचं असावं, खूप बारीकही नसावं, एकदम थोडंसं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. आता इथे शेंगदाणे वाटून घेतलेले आहेत, ते एका प्लेटमध्ये मी काढून दिलेलं आहे. त्याचबरोबर आता आपल्याला तीळसुद्धा वाटून घ्यायचे आहेत आणि थोडेसे तीळ आपल्याला वरती सजवण्यासाठी ठेवून दिलेले आहेत मी. आता हे दोन्ही गोष्टी एकत्र करून घ्यायच्या आहेत. तर आता आपण गुळाचा पाक बनवायला घेऊया. आता हा पाकसुद्धा आपल्याला तार न करता फक्त आपल्याला गूळ विरघळवून घ्यायचा आहे. तर त्यासाठी मी इथे एक चमचा तूप घातलेला आहे आणि अगदी 3 ते 4 चमच पाणी यामध्ये ॲड करून आपल्याला फक्त हा गूळ वितळवून घ्यायचा आहे. या पद्धतीने गुळाला चांगला फेस यायला लागला की आपल्याला गॅस बंद करायचा आहे आणि आपण जे वाटून घेतलेले शेंगदाणे आणि तीळ जे आहेत ते यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचे आहेत. त्यापूर्वी आपण चवीसाठी यामध्ये थोडीशी वेलची पावडरसुद्धा टाकणार आहोत. तर इथे मी अर्धा चम्मच बारीक वेलची पावडर टाकलेली आहे. आता परत गुळामध्ये ही चांगली मिक्स करून घेऊ. त्यानंतर वाटून घेतलेले शेंगदाणा आणि पांढरे तीळ यामध्ये आपल्याला घालून घ्यायचे आहेत. आता हे एकजीव करून घ्यायचं आहे. आता ही प्रोसेस आपल्याला पटापट करायची आहे. तर या पद्धतीने त्याचा गोळा बनल्यासारखा होतो. आता हे आपण ज्या ताटाला तूप लावून घेतलेलं आहे त्या ताटामध्ये आपल्याला हे मिश्रण काढून थापून घ्यायचं आहे. या पद्धतीने सर्व तुम्ही पॅनमधलं व चमच्याला लागलेलं छोट्या चमच्याच्या सहाय्याने सर्व काढून घ्या आणि एका वाटीला तूप लावून, कारण हे मिश्रण गरम असतं तर हाताने सुरुवातीला होत नाही, तर छोट्याशा वाटीला तळाला थोडंसं तूप लावून घ्यायचं आणि या पद्धतीने ताटाला पूर्ण हे मिश्रण असं थापून घ्यायचं आहे. तर सर्वत्र समान थापून घ्यायचे आहेत या वड्या. तर इथे बघू शकता व्यवस्थित मी थापून घेतलेलं आहे. थोडंसं कोमट झाल्यानंतर तुम्ही हाताने सुद्धा प्रेस करू शकता. आता आपण थोडेसे जे तीळ ठेवले होते भाजलेले ते यावरती आपण सजावटीसाठी घालून परत एकदा थोडंसं दाबून घ्यायचं आहे. आता ही वडी आपली खाण्यासाठी तयार आहे. थोडंसं सेट होण्यासाठी एक अर्धा एक तासासाठी ठेवून द्यायचं आहे आणि कोमट असतानाच याच्या वड्यासुद्धा कापून घ्यायच्या आहेत. आता ह्या पूर्ण थंड झाल्यानंतर इथे बघू शकता अगदी सहज याच्या वड्या निघतात, कुठेही तुटत नाहीत किंवा काही नाही. मस्त अशा आपल्या मऊसूत खुसखुशीत आणि अगदी झटपट होणाऱ्या तिळगुळाच्या वड्या इथे तयार आहेत. तुम्ही थंडीच्या दिवसामध्ये किंवा लहान मुलांना खाण्यासाठी वगैरे या बनवून ठेवू शकता. अगदी झटपट पण होतात, 15 ते 20 मिनिटांमध्ये या सेटसुद्धा होतात. तर एकदा नक्की ट्राय करा आणि अशाच नवीन नवीन आणि छान छान साध्या सोप्या रेसिपींसाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you.